स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी राजूभाऊ शेटेंची जय्यत तयारी, लवकरच शिवसेना पक्षप्रवेश, सर्व जागांवर उमेदवारी उभा करण्याचा निर्धार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत सर्वच्या सर्व जागांवर आपले उमेदवार उभे राहतील आणि आपण ही निवडणूक पूर्ण ताकदीने लढवणार आहोत, असा ठाम निर्धार छत्रपती संभाजीराजे युवा प्रतिष्ठानचे संस्थापक व शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आपण लवकरच शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्षेत्रात कामगिरी करा, आता रणशिंग फुंकण्याची वेळ आली आहे, असे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले. रविवारी दुपारी मानोरी येथील भागीरथी मंगल कार्यालयात कार्यकर्त्यांचा मेळावा आणि निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय बैठक पार पडली. या बैठकीचं अध्यक्षस्थान दगडू पोटे यांनी भूषविले. व्यासपीठावर हभपप लक्ष्मण महाराज चौगुले, बाबासाहेब कारले, चंद्रकांत आढाव, अब्बासभाई शेख दयावान, रोहिदास जरे, अण्णासाहेब साळुंखे, लतीफ शेख, दत्तात्रय वने, रशोक रबडे आणि प्रज्वल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीत उमेश खिलारी, अविनाश पेरणे, रावसाहेब गायकवाड, विजय जाधव, सतीश बोरुडे, मधुकर तारडे, भाऊसाहेब देवरे, राजूभाई शेख, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार यांनीही आपली मनोगती व्यक्त केली. शेटे पुढे म्हणाले, नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सर्व जागांवर आपले उमेदवार उतरवणार आहोत. ज्या सामाजिक कार्यकर्त्यांना लोकसेवा करायची इच्छा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. गेल्यावेळी झालेल्या चुका आपण दुरुस्त केल्या आहेत. यावेळी तळागाळापर्यंत पोहोचून लोकहिताचे काम करू. सर्वसामान्य मतदारांचा पाठिंबा आपल्यासोबत आहे आणि त्यामुळेच आपण यश संपादन करू. ते पुढे म्हणाले, लवकरच भव्य मेळावा आयोजित करून त्यामध्ये पक्षप्रवेश व पुढील निवडणुकीचा आराखडा जाहीर करू. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन काळे यांनी केले, तर शरद डुकरे व मनोज खुळे यांनी आभार मानले. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.